ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर 100% गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने. अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धस अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टेकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय नो?
स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय कधी? हा, पारिवारिक भेट चुलते पुतणे, पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणे, ते ढुंगण हलून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तर विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नरड कापून नेणे. हे तर कोणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या 5000 वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला. मग हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्यांनी माणूस नाही बघितला. पण मी आहे ना, या rajkaran फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पठ्ठ्या आहे ना, कोणाची बी अवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी. कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर अवलाद उभे राहू दे. पठ्ठ्या आहे ना, कोणाची बी अवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी. कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर अवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय? सुट्टी नाही. चलो धन्यवाद, बघतो काय काय ती.
मनोज दादा आमचं दैवत आहे. काही गडबडीत काही बोलले असतील, मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का. आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहिती बरं का. मला काही बोलायचं नाही, पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो. विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही. मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये.
काही दिवसापूर्वी सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली असा गौप्यस्फोट चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आणि काल दिवसभर एकच चर्चा जोरदार पद्धतीनं चालू झाली आणि सुरेश धस हे टीकेचे धनी झाले. सुरेश धसांवर जोरदार टीका सुद्धा होऊ लागली. सुरेश धसांवर मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आक्रमक भूमिका मांडली आणि त्यांच्यावर सुद्धा जोरदार टीका केली. तशांचं मला तोंड पाहायचं नाही असं सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हणाले. पण मात्र सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली, त्याला काही दिवस उलटून गेले, हे सगळं प्रकरण समोर आलं आणि आता मात्र सुरेश धसांवर नाराजीची वेळ आलेली आहे, कारण की जोरदार टीका सुरेश धसांवर होत आहे. जर आपण पाहिलं तर सुरेश धसांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्यारांवर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी केली होती. विविध सभा सुरेश धसांनी गाजवलेल्या होत्या. त्या सभेमध्ये त्यांनी काही डायलॉगसुद्धा मारले होते आणि या डायलॉगच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांना सुद्धा धारेवर धरलं होतं. हे चित्र आपण मागच्या काही दिवसामध्ये पाहिलेलं होतं. कुठंतरी संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांना शिक्षा होत असतानाच एकीकडं सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यामुळं सगळीकडे मोठ्या प्रमाणात खळबळ पसरलेली आहे आणि या संपूर्ण लढ्यामध्ये सहभागी असलेले मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा मोठी खंत व्यक्त केली आहे आणि ते सुद्धा सुरेश धसांवर मोठ्या प्रमाणात नाराज झालेले आहेत, आक्रमक सुद्धा झालेले आहेत. मग या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं सुरेश धस हे हिरो झाले होते, त्यांच्या पाठीमागे सुद्धा समाज उभा राहत होता, ते अचानक झिरो कसे झाले हेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यांच्या हत्यारांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, त्यांना लवकरात लवकर फाशी द्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जो कोणी सहभागी आहे त्यांना सुद्धा पकडायला पाहिजे. या मागण्यांसाठी राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये मोर्चे निघाले, सभा निघाल्या आणि ही कारवाई व्हायला पाहिजे असा दबाव सरकारवर आणला गेला. यामध्ये पुढाकार होता तो म्हणजे सुरेश धसांचा, मनोज जरांगे पाटलांचा. सुरेश धसांनी हे मोर्चे आणि त्या ठिकाणी आयोजित केलेल्या सभा मोठ्या प्रमाणात गाजवलेल्या होत्या आणि त्यांनी सरकारला आणि विरोधी पक्ष नेत्यांना म्हणजे सगळ्यांनाच धारेवर धरलं होतं आणि सांगितलं होतं की जे मारेकरी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी शिक्षा द्या आणि त्यांच्यासोबत अजून कोण कोण सहभागी आहे, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आका आहे, आकाचा आका आहे, त्यांनासुद्धा सोडणार नाही, त्यांनासुद्धा पकडल्याशिवाय राहणार नाही, अशी ठाम भूमिका सुरेश धसांनी घेतली होती. मग जिकडं तिकडं सोशल मीडियावर, TV चॅनलवर आपला सुरेश धसच पाहायला मिळत होते. एकीकडं मनोज जरांगे पाटील सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी होते, पण मात्र काही मोर्चे पार पडल्यानंतर जरांगे पाटलांनी आमरण उपोषण करायचं ठरवलेलं होतं. त्या मागणीबरोबर ही सुद्धा मागणी गरजेची आहे असं सुद्धा सांगितलेलं होतं. पण मात्र एकीकडं संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी सुरेश धस हे मैदानात उतरलेले होते आणि त्यांचं नाव सुद्धा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात गाजत होतं. एकीकडं समाजासाठी मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व करत होते तर दुसरीकडं सुरेश धस हे सुद्धा त्यांची बाजू सांभाळत होते. यामुळं त्या दोघांवर समाजाचा विश्वास कायम राहिलेला होता. पण मात्र जसं सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली अशी चर्चा जोरदार सुरू झाली, इकडं मात्र मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाले आणि त्यांनी जोरदार टीका सुरेश धसांवर करायला सुरुवात केली. सुरेश धसांवर सगळ्या स्तरातून जोरदार टीका होऊ लागली. जरी सुरेश धसांनी सांगितलं असलं की ही आमची भेट नव्हती, त्यांचं दुखू लागलं म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी विचारपूस करायला गेलो होतो एक माणुसकीच्या नात्यानं. त्या अगोदर जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीसाठी त्या ठिकाणी गेले होते, त्या ठिकाणी अचानक धनंजय मुंडे आले होते, त्यांना त्या गोष्टीबद्दल काहीही माहीत नाही. जरी चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्या ठिकाणी भेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला, दोघांचे वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा मी माझ्या भूमिकेवर ठाम होतो, मी माघार घेणार नाही असं सुरेश धसांनी सांगितलं, तरी त्यांच्यावर जोरदार टीका होती. सुरेश धस बेईमान झालेत, पाठीत खंजीर खुपसलाय अशा पद्धतीचे वाक्य मनोज जरांगे पाटील यांनी वापरलेले आहेत. जर आपण पाहिलं तर समाजासाठी लढणारे एकमेव मनोज जरांगे पाटीलच आहेत असा विश्वास आता जरांगे पाटलांनी कायम ठेवलेला आहे. आणि कुठंतरी सुरेश धस हे जरांगे पाटलांना वरचढ ठरू लागले किंवा त्यांच्या पाठीमागं सुद्धा समाज उभा राहू लागला म्हणून त्यांच्याच हाताने जरांगे पाटलांचं उपोषण सोडलं. कुठंतरी सुरेश धस हे जरांगे पाटलांना कॉम्पिटिशन करतायत अशी सुद्धा चर्चा मागच्या काही काळात रंगल्या होत्या. त्या चर्चा आता पूर्णपणे थांबलेल्या आहेत आणि सुरेश धसांचं नाव धनंजय मुंडेंना भेटल्यामुळं बदनाम झालेलं आहे. त्यामुळं सुरेश धस हे ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आता गाजले होते, त्यांचे नावं चर्चेत होते, त्याच पद्धतीनं ते झिरो झालेले आहेत. तर समाजाच्या मनामध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे हिरो झालेले आहेत. पहिले सुद्धा ते हिरो होते, पण मात्र त्यांच्यावरची निष्ठा अजून मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे असं आपला सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांशी संवाद साधल्यानंतर समजते. आता खरंच या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरेश धस हे झिरो झालेत का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.